महाराष्ट्रात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जोरदार सुरू आहे, तर दुसरीकडे थोर साहित्यिक रहस्य कथाकार गुरुनाथ नाईक हे मात्र बेघर होऊन कोणी घर देतं का घर असं म्हणत भटकंती करतायत. राहायला घर नाहीये, राशन भरायला पैसे नाहीये. नाईक हे पत्नीसह गोव्यावरून वसईमध्ये मदतीच्या अपेक्षेनं आलेत. आयुष्यभर केलेल्या साहित्य लेखनातून अनेक साहित्यिक त्यांनी घडवले, पण वृद्धापकाळात मात्र त्यांना अन्न वस्त्र निवाऱ्यासाठी वणवण भटकावं लागतंय.
एकेकाळी साहित्यात आपल्या नावाचा ठसा उमटवणारे हे आहेत गुरुनाथ नाईक आणि त्यांची पत्नी गीता नाईक. गुरुनाथ हे मराठीतल्या आघाडीच्या रहस्य आणि थरार कथा कादंबरीकारांपैकी एक. आपल्या रहस्य कथांनी एकेकाळी त्यांनी उभ्या महाराष्ट्राला झपाटून टाकलं होतं. एक हजार दोनशे आठ रहस्यमय कादंबऱ्या बाबूराव अर्नालकरांचा विक्रम मोडून त्यांनी आपलं गिनीज बुकात नाव नोंदवण्याच्या दिशेनं पाऊल टाकलं होतं. त्यांची बाराशेच्या वर विविध पुस्तकं प्रकाशित आहेत. आयुष्यभर साहित्य लेखन करून अनेक साहित्यिक त्यांनी घडवले. साहित्याला अनेक पुरस्कार मिळाले. साहित्य लेखनामुळे त्यांचं लिम्का बुकमध्ये सुद्धा नाव आलं. पण एवढं सगळं करून वृद्धापकाळात मात्र शासनाच्या उदासीन धोरणामुळे त्यांना अगतिक जीवन जगावं लागतंय.
आता माझी परिस्थिती आहे, मी अपेक्षेनं कुठेही जातो, तसाच अपेक्षेनं जातो, याला वसईत आलेलो, कुठेतरी घर मिळेल. मला गोव्यात राहिलो काय, वसईत राहिलो काय, मला सारखंच आहे. राहायला घर जरी मिळालं तर मला कुठेही चांगलं आहे.
आयुष्यभर साहित्याच्या लेखनात रममाण असणारे गुरुनाथ यांनी आपल्या कमाईकडे पाहिलंच नाही. आयुष्याच्या मूलभूत गरजा भागवण्याकरता ते गोव्यातून वसईला मित्राकडे मदतीच्या आशेपोटी आले. वयोमानानं ते एकोणसत्तर तर पत्नी पासष्ट वर्षाच्या. वयाच्या सत्तरीकडे जाताना गुरुनाथ नाईक यांना राहायला घर नाही की खायला अन्न. शासनानं त्यांच्या या विवंचनेचा विचार करावा आणि म्हातारपणात त्यांना एक हक्काचं घर आणि उदरनिर्वाहाची सोय करावी अशी विनंती या दाम्पत्याने टीव्ही नाईनच्या माध्यमातून केली आहे.
की आमची स्थायबसनी घर देऊन आमची स्थायबसनी करावी आणि आम्हाला कधीच परत असं फिरावं लागू नये आणि लोकांकडे मागून मागून आपल्या औषध पाण्याचा खर्च करावा लागू नये, अशी पूर्णपणे आमची व्यवस्था सरकारने करावी एवढी मी विनंती करते.
मागच्या पंचवीस वर्षांपूर्वी ते वसईत राहत होते. वसईतून औरंगाबाद इथं गेले. नंतर त्यांना गोवा राज्य सरकारनं राहण्याकरता घर दिलं, पण उदरनिर्वाहाचं साधन त्यांच्याकडे काहीच नाही. पंचवीस वर्षांपूर्वीचे मित्र असणारे वसईतील विनायक निकम या मित्राकडे मदतीच्या अपेक्षेनं ते वसईत आले.
गोवा सरकारचा म्हणा या महाराष्ट्र सरकारची कीव वाटते, जे सरकार साहित्य संमेलनावरती करोडो रुपये खर्च करते आणि पण एक ज्या, ज्या लेखकाने अखंड पिढी घडवली त्या पिढी घडवणाऱ्या लेखकाला घरासाठी दारोदार रस्तोरस्ते भटकावं लागतं, अन्नासाठी मित्रांकडे उसने पासने घ्यावे लागते. अशी वाईट परिस्थिती या सरकारने, महाराष्ट्र सरकारने केलेली आहे.
महाराष्ट्रात साहित्य संमेलनावर कोट्यवधी रुपयांचा खर्च केला जातोय. ज्यांच्या साहित्यातून अनेक पिढ्या घडतात त्याच साहित्यकारांना आपल्या देशात असं उपेक्षेचं जीवन जगावं लागतंय, ही मात्र आजच्या घडीला मोठी शोकांतिका म्हणायला हवी.
एकीकडे अखिल भारतीय साहित्य संमेलनावरती करोडो रुपयाचा खर्च होत असताना एक हजाराच्या वर कादंबऱ्या लिहिणारा साहित्यिक मात्र आपलं उपेक्षिताचं जीवन जगतंय, हे मात्र महाराष्ट्र सरकारसाठी फार मोठी शोकांतिकाच म्हणावी लागेल. आता या साहित्यिकाला कोण मदतीचा हात देतं आणि खऱ्या अर्थानं या साहित्याची साहित्याची चीज करतं हेच पाहणं आता गरजेचं आहे. कॅमेरामॅन संदीपसह Vijay Gaikwad, T V nine Marathi, Vasai.